मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी अनेक वर्षांपासून मराठा समाजातील दिग्गज नेते लढत आहेत. आजपर्यंत राज्यात मराठा आरक्षणासाठी तब्बल सत्तरहून अधिक मोर्चे, आंदोलने झाली. तरी देखील अद्याप मराठा समाजाला आरक्षण मिळाले नाही. तर दुसरीकडे ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसह मनोज जरांगे पाटील हे आक्रमकपणे लढत आहेत. अशातच येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील संपूर्ण मराठा समाजासह पुन्हा एकदा मुंबईत धडकणार आहेत. परंतु मराठा क्रांती मोर्चाने वेगळा निर्णय घेतला असून मराठा आरक्षणासाठी थेट दिल्ली गाठणार असल्याचे मराठा क्रांती मूक मोर्चाच्या वतीने सांगण्यात आले. आरक्षणाचा निर्णय हा राज्याचा नसून केंद्राचा अखत्यारीत येणारा विषय असल्याने थेट दिल्ली जाम करण्याचा निर्णय मराठा क्रांती ठोक मोर्चाने घेतला आहे. येत्या काही दिवसांमध्ये मराठा क्रांती मोर्चा समस्त मराठा बांधवांसह थेट दिल्ली गाठणार असून दिल्लीत मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मोर्चा काढणार असल्याचे मराठा क्रांती मोर्चाचे रमेश केरे पाटील यांनी सांगितले आहे. आज Ahilyanagar शहरांमध्ये मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक झाली. या बैठकीमध्ये आरक्षणावर सखोल चर्चा करण्यात आली.
मराठा क्रांती ठोक मोर्चा व सगळ्या मराठा संघटना प्रमुख या ठिकाणी आज बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. बैठकीचं कारण एवढंच होतं की या महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णवला मंडल आयोगाची या ठिकाणी पवार साहेबांनी स्थापना केली आणि त्या ठिकाणी छगन भुजबळ साहेबांच्या माध्यमातून बऱ्याचशा बोगस जाती त्या ओबीसी बांधवांचा समावेश त्या ठिकाणी केलं आणि आरक्षणाच्या मर्यादा त्या ठिकाणी वाढली गेली. आणि पवार साहेबांना त्यावेळेस मराठा समाज एक जात त्या ठिकाणी टाकताना आली, हा आमचा प्रश्न त्या ठिकाणी आहे. आणि आज शरद पवार साहेब नागपूरमधून पुन्हा मंडल आयोगाची यात्रा त्या ठिकाणी सुरू करत आहेत. मग शरद पवार साहेबाला आमचा प्रश्न आहे का मराठा समाजाला तुम्हाला आरक्षण द्यायचं आहे की नाही द्यायचं, हा प्रश्न आमचा पवार साहेबाला आहे. तर मराठा आरक्षणासाठी तुम्ही का बरं यात्रा काढत नाही, हा त्यांना प्रश्न आहे. दुसरा विषय आपण बघितला असाल तर कृषी मंत्री याच्यामध्ये रम्य खेळताना त्या ठिकाणी दिसले आणि त्याचा जाब विचारण्यासाठी आमचे शेतकरी पुत्र लातूरमध्ये राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्षांना त्या ठिकाणी प्रश्न विचारण्यासाठी गेले. अहो त्या ठिकाणी अक्षरशः कुत्र्यासारखा आमच्या त्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी मारलं, शेतकरी पुत्राला त्या ठिकाणी मारलं. आणि त्या ठिकाणी अजितदादा म्हणताय की आम्ही त्या प्रदेशाध्यक्षाची हकालपट्टी केली. आणि आता कालच्याच मीडियाच्या माध्यमातून आम्हाला कळलं की पुन्हा त्या सुरत चव्हाणला नियुक्ती त्या ठिकाणी मोठ्या पदावर त्या ठिकाणी आयोजित केलं. का आज मी तुम्हाला सांगतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून, राष्ट्रवादी दोन राष्ट्रवादी नाण्याच्या दोन एकच बाजू आहे, म्हणजे दिखाऊपणा करत आहे सत्तेसाठी. आणि या पवार साहेबांनी मराठा आरक्षणासाठी मराठा आरक्षणासाठी आजपर्यंत काही केलेलं नाही. मतासाठी यांनी फक्त मराठा समाजाचा वापर या ठिकाणी केलेला आहे. आणि आता देवेंद्र फडणवीस साहेबाला आमचा या ठिकाणी प्रश्न आहे का केंद्रात पण सरकार तुमचं आणि राज्यात पण सरकार तुमचं आहे. जर तुम्हाला खरं जर मराठा समाजाला जर आरक्षण द्यायचं आहे का नाही, आणि मराठा समाजाला जर आरक्षण द्यायचं असेल तर राज्य सरकारला या ठिकाणी अधिकार नाहीये, तो अधिकार केंद्र सरकारला आहे. त्यामुळं देवेंद्रजी तात्काळ तुम्ही या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांची या ठिकाणी भेट घेऊन मराठा समाजाला टिकणारं आरक्षण द्या. विनाकारण या ठिकाणी तुम्ही मराठा समाज दिशाभूल करू नका. येणाऱ्या काळामध्ये मराठा क्रांती ठोक मोर्चा आणि सर्व मराठा संघटना येणाऱ्या काळामध्ये दिल्लीमध्ये आम्ही धडकणार आहोत आणि जोपर्यंत आमचा आरक्षणाचा प्रश्न मिटणार नाही तोपर्यंत आम्ही आता दिल्ली सोडणार नाही. हे बघा, जरांगे पाटील पण या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून आंदोलन करत आहेत आणि आम्ही पण गेल्या पंचवीस वर्षापासून मराठा समाजाला आरक्षण भेटा म्हणून या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आमचं एकच म्हणणं आहे, जे संविधानानं आणि जे कायद्यानं भेटल तर ते दिल्लीमध्येच आम्हाला भेटणार आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी जरांगे पाटलांना पण या ठिकाणी विनंती करतोय, या महाराष्ट्रात मराठा समाजाने सत्तर मोर्चे काढले. किती मोर्चे काढले? सत्तर मोर्चे काढले. या सरकारनं काही दिलंय का मराठा समाजाला? अजिबात या ठिकाणी काही दिलेलं नाही. जोपर्यंत दिल्ली बंद होणार नाही, मोदी साहेबांना घाम फुटणार नाही, तोपर्यंत या महाराष्ट्रात मराठा समाजाला आरक्षण भेटणार नाही. मी आज या ठिकाणी ठामपणे सांगतो. नाही, आता जरांगे पाटलांच्या या ठिकाणी महाराष्ट्रात मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी मिटिंगा सुरू आहे आणि एकोणतीस ऑगस्टला जरांगे पाटील मुंबईमध्ये दाखल होत आहे. नक्कीच जरांगे पाटील पण या ठिकाणी आरक्षणासाठी लढत आहेत आणि आम्ही पण आरक्षणासाठी लढतो. पण आमचं म्हणणं काय माहिती आहे का, जे संविधानानं आणि जे कायद्यानं भेटणार आहे ते दिल्लीमध्ये भेटणार आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये मराठा क्रांती ठोक मोर्चा आणि सगळ्या मराठा संघटनांना घेऊन आम्ही दिल्लीमध्ये धडकणार आहोत.